नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वैभव शिंदे, कृषी विज्ञान केंद्रामध्ये फार्म मॅनेजर या पदावर आहे. ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणी प्रक्षेत्र जवळपास 80 एकर क्षेत्र एवढं प्रक्षेत्र आहे आणि या प्रक्षेत्रावर साधारणपणे 8, 9, 10 आणि 11 फेब्रुवारी 2024 साली ग्लोबल कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने या प्रक्षेत्रावर वेगवेगळ्या पिकांचं लागवड त्या ठिकाणी केलेली आहे. पीक प्रात्यक्षिकामध्ये आपण आता या ठिकाणी उभा आहोत. आपल्याला दिसतोय समोर शेवंतीच्या आपण या ठिकाणी वेगवेगळ्या जाती त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. जवळपास 9 जातींच्या शेवंतीची आपण त्या ठिकाणी लागवड केलेली आहे की जेणेकरून बाजारपेठेमध्ये वेगवेगळ्या फुलांचा रंग असेल किंवा त्याचा असणारा आकार याच्यानुसार बाजारपेठेमध्ये मागणी असते. पीक प्रात्यक्षिकामध्ये साधारणपणे वेगवेगळ्या टोमॅटोच्या जाती आपण या ठिकाणी लागवड केलेल्या आहेत. समोर बघताय तर बाहू या जातीची टोमॅटोची लागवड आपण केलेली आहे. त्याच्यावर FMC जी काही कंपनी आहे तर तिचं कीटकनाशक असेल किंवा म्हणजे पेस्टिसाइडच्या ज्या वेगवेगळ्या आहेत तर त्याचा आपण त्यामध्ये वापर केलेला आहे आणि ह्या 3 लाईनमध्ये वापर केला नाही. प्रामुख्याने वापर केला आणि केलेला नसलेल्या शेतामध्ये फरक आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये जाणवतो. कृषी विज्ञान केंद्राच्या क्षेत्रावर आपण विघ्नहर सहकारी साखर कारखाना यांच्याकडनं ऊसाच्या काही जातींची आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. प्रामुख्याने नवीन विकसित केलेली 15012 ही जी काही जात आहे तर त्याची लागवड या ठिकाणी केलेली आहे. त्याच्या शेजारी 265 या जातीच्या ऊसाची लागवड केलेली आहे. आपल्याला दोन्ही पण जातीमध्ये फरक आपल्याला प्रत्यक्षात बघायला मिळतोय की 15012चा जो काही खालचा कोंब आहे तो अतिशय जाड अशा प्रकारचा दिसतो, पानाची साईज सुद्धा चांगली दिसते आणि त्या तुलनेत 265ची पानाची साईज वगैरे आपल्याला कमी दिसते. याच्या व्यतिरिक्त अजून 18121 आणि 86032 या सुद्धा जातींची आपण त्या ठिकाणी लागवड केलेली की शेतकऱ्यांनी या ठिकाणी आल्यानंतर कुठल्या ऊसाच्या वाणाची चांगल्या प्रकारे वाढ होऊ शकते आणि उत्पादन मिळू शकतं हे प्रत्यक्षात या ठिकाणी बघायला मिळतं. पीक प्रात्यक्षिकामध्ये आपण आज या ठिकाणी उभा आहोत तर या पिकाचं नाव आहे जिप्सोफायला म्हटलं जातं त्याला. तर प्रामुख्याने याचा उपयोग जे बुके बनवण्यासाठी केला जातो. प्रामुख्याने जरबेरा, कार्नेशियन आणि याला जे काही तुरे किंवा लहान लहान फुलं येतात तर ही कट करून नंतर त्या बुकेमध्ये वापरली जातात आणि नंतर तो बुके बनवला जातो. अशा नवीन पिकाची ओळख होण्यासाठी प्रामुख्याने शेतकऱ्यांना माहिती होण्यासाठी आपण या ठिकाणी त्याची लागवड केलेली आहे. या ठिकाणी आपण बघतोय की विदेशी भाजीपाला याची लागवड आपण या ठिकाणी केलेली आहे.
शेजारील दोन लाईन तुम्हाला दिसतात तर त्याला म्हटलं तर पॅकचॉय. त्याचा वापर प्रामुख्याने सॅलड म्हणून त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो. त्यानंतर या ठिकाणी बघतोय आपण ही ब्रोकोली आहे की फ्लॉवर सारखीच परंतु हिरव्या रंगाची अशी ब्रोकोली आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर इकडे लाल रंगाचा असा असणारा कॅबेज किंवा त्याला कोबी आपण म्हणू शकतो की प्रामुख्याने चायनीजमध्ये 5 स्टार्स हॉटेल्समध्ये सॅलड किंवा वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी या चायनीज भाजीपाल्याची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते. या ठिकाणी आपण उभा आहोत तर हा आहे पोमॅटोचा प्लॉट. पोमॅटो म्हणजे बटाटा आणि टोमॅटो याचं ग्राफ्टिंग तयार करून लागवड केलेलं हे जे काही पीक आहे तर त्याला पोमॅटो म्हटलं जातं. तर असंच हे पीक आपण याची लागवड केलेली आहे की साधारणपणे खालचा जो रूट आहे तर तो बटाटा आहे आणि त्याच्यावर आपण टोमॅटोची कलम केलेलं आहे आणि नंतर त्याची लागवड केलेली आहे. तर आपल्याला बघायला मिळू शकेल की या ठिकाणी हे जे आहे हे टोमॅटो आहे आणि याच्या खालचा जो आहे तो बटाटा आहे. आता ज्यावेळेस पीक वाढतं, हे बघा आता आपल्याला खाली बटाटे लागलेले सुद्धा आपल्याला दिसतात आणि हे आहे त्याचं ग्राफ्टिंग. ग्राफ्टिंगच्या खाली बटाटे आणि वरच्या साईडला टोमॅटो. आता टोमॅटोचं जर पीक बघितलं आपण साधारणपणे 90 एक दिवसापर्यंत ते चालेल. वरचे काही तोडे झाल्यानंतर खालच्या साईडचे जे बटाटे आहेत तर त्याची सुद्धा चांगल्या प्रकारची साईज होईल. म्हणजेच एकाच पिकावर आपल्याला दोन पिकांचं उत्पादन आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळू शकेल. KVKच्या क्षेत्रावर आपण या ठिकाणी बघताय की चारा पिकांची सुद्धा आपण लागवड केलेली आहे. शेतकरी ज्या पद्धतीने पिकांचं उत्पादन घेतो त्याच्याच बरोबर जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय असेल किंवा शेळी पालन वगैरे असेल याचा मोठ्या प्रमाणामध्ये जोडधंदा हा केला जातो. गायीसाठी किंवा जनावरांना सकस आहार जर मिळाला तरच त्याचं दुधाचं उत्पादन असेल किंवा त्यांचं शरीर हे तंदुरुस्त होऊ शकतं. या अनुषंगाने या ठिकाणी आपण बघतोय की ॲडव्हान्टा कंपनीची आपण या वेगवेगळ्या पिकांची त्यामध्ये लागवड केलेली आहे. शेजारी आपण बघतोय की हा जो आहे तो मक्खन ग्रास आहे. तर मक्खन ग्रास प्रामुख्याने तो थंडीमध्ये चांगला त्याचा जी वाढ आहे ते जोमाने होते आणि त्याच्या 4 ते 5 कापण्या करून आपण ते जनावरांना खायला देऊ शकतो. त्याचं वैशिष्ट्य असं म्हणजे की त्याच्यावर मावा किंवा अशा वेगवेगळ्या किडी सुद्धा त्याच्यावर नसतात आणि एकदम लुसलुसीत असल्यामुळं जनावरं ते आवडीने खातात. त्यानंतर शेजारीची जी काही मका आहे तर ती ॲडव्हान्टा 726 म्हणून आहे की प्रामुख्याने मुरघास तयार करण्यासाठी आता शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये मुरघास बनवतात, तर मुरघास बनवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्याचबरोबर ही काही ज्वारी आहे तर ब्रकाई स्वर्ग असं तिला म्हटलं जातं. तर कंस अतिशय चांगल्या प्रकारचं दाणे त्याच्यामध्ये भरलेले आहे आणि जनावर सुद्धा अतिशय आवडीने त्या ठिकाणी खात असतात. पलीकडची जी आहे तर ती आहे मेगा स्वीट. ही प्रामुख्याने त्याची हाईट सुद्धा चांगली आहे आणि त्याच्यामध्ये स्वीटनेस किंवा गोडी जी आहे ती अतिशय चांगली आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने ऊस खातो त्या पद्धतीने जरी सोलून आपण ती चघळली तर त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्याला ती गोड अशा प्रकारचं चवीला लागते. कृषी विज्ञान केंद्राच्या क्षेत्रावर आपण बघितलं की वेगवेगळ्या पिकांची असेल, वाणांची असेल, या ठिकाणी लागवड आपण केलेली आहे. याचबरोबर पोषण बाग आहे, त्याच्यानंतर मिलेट्स आहे, नंतर कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, हे सुद्धा डेमो आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त शेडनेटमधील भाजीपाला आहे, मग त्याच्यामध्ये वांगी आहे, काकडी आहे, त्यानंतर विदेशी भाजीपाला आपण त्याच्यामध्ये घेतला जातो, त्याचं सुद्धा प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना या ठिकाणी शेडनेटमध्ये बघायला मिळेल. या व्यतिरिक्त एक नव्याने असा केलेला नैसर्गिक शेती किंवा प्राकृतिक शेती म्हटलं जातं, तर त्याचा सुद्धा आपण एक 30 गुंठ्यामध्ये त्याचं डेमॉन्स्ट्रेशन घेतलेलं आहे की त्या प्लॉटमध्ये आपण नैसर्गिकरित्या किंवा जैविक पद्धतीनेच तयार पिकांची लागवड आणि त्याचे असणारं उत्पादन आपण त्यामधून घेतलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त या 80 एकर क्षेत्रावर वेगवेगळ्या फळझाडांची आपण त्यामध्ये लागवड केलेली आहे की एक कंटूर पद्धतीने आंब्याची लागवड की टेकडीवर अशी आंब्याची लागवड त्या ठिकाणी आपण केलेली आहे. त्याचबरोबर त्यासाठी पाणी देण्यासाठी आपण स्वयंचलित पाणी यंत्रणा किंवा ॲटोमायझेशन असं म्हटलं जातं, तर ती सुद्धा यंत्रणा आपण त्या ठिकाणी बसवलेली आहे. आणि ह्या क्षेत्राला त्या टेक्नॉलॉजीचा किंवा त्या पाणी आपण त्या पद्धतीने देतो, पिकाच्या गरजेनुसार आपण त्या ठिकाणी पाण्याचा पुरवठा करत असतो. याच्या व्यतिरिक्त द्राक्ष बाग आहे. त्याचबरोबर टोमॅटोमध्ये आपण सेन्सर बेस्ड टेक्नॉलॉजी त्याचे आपण सेन्सर बसवलेले आहेत की जमिनीमध्ये असणारं तापमान, त्याच्यामध्ये असणारी आर्द्रता, तेच मॉइश्चर किती प्रमाणात आहे ते आपल्याला समजतं आणि त्याच्यानुसार आपण पाणी किंवा द्यायचं ते आपण ठरवू शकतो. त्याचबरोबर हवेमधलं टेम्परेचर असेल, नंतर वेगवेगळ्या पॅरामीटर्स आहेत, असे सेन्सर आपण त्या ठिकाणी बसवलेले आहे की ही टेक्नॉलॉजी वापरून आपल्याला त्या पिकाला काय गरज आहे किंवा वातावरणामध्ये काय बदल होणार आहे याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळू शकेल.
याच्या व्यतिरिक्त डाळिंब बाग आहे, आंब्याची अतिघन लागवड आहे. साधारणपणे 14 बाय 6 फुटावर केशर जातीची आपण अतिघन पद्धतीने सुद्धा आंब्याची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे. मग सीताफळ असेल, अंजिराची लागवड असेल, केळीची जोडवळ पद्धत असेल, चिक्कू आहे, अशा वेगवेगळ्या पिकांची लागवड या क्षेत्रावर केलेली आहे. तर माझं सर्व शेतकऱ्यांना असं आव्हान असेल की प्रामुख्याने आपण जास्तीत जास्त 8, 9, 10 आणि 11 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी येऊन भेट देऊन या सर्व नवीन तंत्रज्ञानाचा वापर आपल्या शेतीमध्ये करून जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं अशी मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.